हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर छान दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आता मी सकाळच्या कामांना सुरुवात केलेली होती. तर आज अंगारकी चतुर्थी होती, तर हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी पोस्ट होईल. तर त्याच्या आदल्या दिवशी जसं की अंगारकी चतुर्थी होती, तर त्यासाठी मग आता सगळ्यांनाच उपवास होता, तर त्याच्यामुळं आज मी स्पेशल उपवासाची थाळी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर आता इथे सकाळी उठल्यानंतर ना जीविकाची तब्येत थोडीशी ठीक नव्हती, सो त्यामुळे मग ती स्कूलला गेलेली नव्हती. तर आता ती झोपलेली होती, तर तोपर्यंत मग आज काही टिफिनचं वगैरे टेन्शन नव्हतं. आणि मग इथे मी मसाले भात करण्यासाठी घेतलेला होता, कारण की घरात उपवास होता. उपवासाच्या दिवशी कसं असतं की म्हणजे उपवास हा एक दोन जणांनाच असतो, पण सगळ्यांचा मूड होतो त्या दिवशी खाण्याचा. खिचडी किंवा मग आमटी, दही असं सगळेजण खातच असतात. ज्यांच्या घरी उपवास असतो त्यांच्या घरी तर हे चालूच असेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवड असते खिचडी वगैरे खाण्याची, कारण की आपण ते काही रोज वगैरे करत नाही. कधी जर असं उपवासाचा जर प्रसंग आला तर त्याच दिवशी आपण हे असे स्पेशल पदार्थ करत असतो. तर इथे मी आधी मसाले भात करून घेणार होते, कारण की मग सगळेजण लेटच उठले होते आज आणि चतुर्थी असल्यामुळे जास्त काही कामसुद्धा मला नव्हतं, कारण की स्वयंपाक थोडासाच होता आणि खिचडी वगैरे तर आपण गरम गरमच खातो जेवताना, तर त्याच्यामुळे सकाळी नाश्ता वगैरे काही असा नव्हता, फक्त चहा घेतलेला होता सकाळी आणि मग डायरेक्ट दुपारी जेवण वगैरेच करायचं होतं. पण जीविकाच्या पप्पांना जायचं होतं ऑफिसला, म्हणून मग त्यांच्यासाठी मी आज मसाले भात बनवणार होते. अगदी साधे आणि सिंपल पद्धतीने मी बनवते, जास्त काही त्यात मी ॲड करत नाही, फक्त आपले जे मसाले असतात ते आणि जी तुरीची डाळ असते ती आणि तांदूळ मी हे असं धुवून वगैरे मिक्स करत असते. बाकीचं जास्त काही मी यात कांदा टोमॅटो वगैरे ॲड करत नाही. तर आता इथे बघा कुकरमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये मी जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली होती. त्यानंतरनं जे तमानपत्र होतं तर ते मी त्यामध्ये ॲड केलेलं होतं. त्यानंतरनं कांदा लसूण मसाला, शाही गरम मसाला आणि चवीनुसार मीठ मी यामध्ये टाकून घेतलेलं होतं. आणि जे तांदूळ आणि तुरीची डाळ आपण धुवून घेतलेली होती तर ती यामध्ये मी मिक्स करून घेतलेली होती. आणि हा डाळ भात सुद्धा म्हणतात काही ठिकाणी याला, आणि कोणी मसाले भात सुद्धा म्हणतं, तर आमच्या इकडे आम्ही डाळ भातच म्हणतो याला. आणि खूप छान होतो हा भात. तर हे असं सतत व्यवस्थित असं परतून घ्यायचं, जेणेकरून जो आपला मसाला आहे तो व्यवस्थित असा एकजीव झाला पाहिजे. आणि त्यानंतर मग जसं तुम्हाला पाणी हवं आहे तसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जसं की काही जणांना थोडासा सैलसर आवडतो, कोणाला नाही आवडत, तर आपल्या अंदाजानुसार आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आणि त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता इकडे मी कुकर लावून घेतलेला होता.
तर त्यानंतर ना मग व्यवस्थित आता सगळं ओटा वगैरे क्लीन करून घेतला, कारण की काय होतं बरेचदा मसाले वगैरे घेताना थोडंसं इकडं तिकडं सांडतं खाली ओट्यावरती, तर माझ्याकडून सुद्धा तसं झालेलं होतं. तर त्याच्यामुळे ओटा आधी व्यवस्थित पुसून वगैरे घेतला. आणि मग आता इथे मी बटाट्याची रस्सा भाजी करणार होते, तर त्यासाठी इथे मी बटाटासुद्धा व्यवस्थित असा चिरून घेतलेला होता. म्हणजे की कसं होतं, जरी आपण मसाले भात केला तरी आमच्या इकडे थोडीशी रस्सा भाजी ही लागतेच. तर जे जुने सबस्क्रायबर्स आहेत तर त्यांना माहिती असेल की आमच्या इथे कंपल्सरी रस्सा भाजी ही असतेच असते. तर इथे मी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने ब बटाट्याचा रस्सा करणार होते. फक्त मसाले वगैरे ॲड करून वरून थोडासा शेंगदाण्याचा जो कूट असतो भाजलेल्या शेंगदाण्यांचा तो मी यामध्ये ॲड करणार होते, कारण की ही भाजी अगदी साधी सिंपल आहे आणि जास्त सैलसर नाही करायची, पण खाताना याची टेस्ट खूप छान लागते. तर तीच आता मी करून घेणार होते इथे भाजी. आणि भाजी टाकून घेतल्यानंतर जे काही रात्रीचं शिल्लक वगैरे राहिलेलं होतं तर ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं, जेणेकरून जी काही भांडी वगैरे असतील तर ती मी व्यवस्थित अशी घासून घेईल. तर आता इथे मी सगळं किचन ओटा सेट करून घेतलेला होता, म्हणजे जी काही भांडी वगैरे होती ती रिकामी करून घेतली. आणि जोपर्यंत भाजी होत आहे तर म्हटलं तोपर्यंत आपण घरं वगैरे झाडून घेऊयात, जेणेकरून टाईमसुद्धा वाचेल आणि नंतर जी काही माझी इतर कामे आहेत तर तीसुद्धा होतील. तर जो काही किचनमध्ये पसारा होता तो मी सगळा लावून घेतला आणि न त्यानंतर मग व्यवस्थित किचन असं झाडून घेतलं. तर किचन माझं झाडून झाल्यानंतर ना मग मी पुन्हा जे काही माझी पुढची कामे होती तर त्याला सुरुवात केली. तर इथे जीविकाचे पप्पा उठलेले होते, तर त्यांच्यासाठी मी इथे गरम पाणी करून देत होते. तर आमच्या इथे सगळेच उठल्यानंतर ना थोडंसं गरम पाणी घेतातच आणि चांगलं असतं गरम पाणी घेतलेलं, कारण की जे काही आपल्या शरीरात घाण वगैरे असते तर ती निघून जाते असं म्हणतात. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही एखादा ग्लास गरम पाणी घेतलं तर ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर त्यासाठी मग आम्ही सगळेच घेतो गरम पाणी सकाळी उठल्यानंतरनं. तर आता इथे सगळे उठलेले होते, तर त्यानंतर मग मी बेड वगैरे व्यवस्थित असा सेट करून घेतला. आणि कसं होतं, आपण कितीही सकाळी आवरण्याचा प्रयत्न केला ना तरी दुपारनंतर मुलांचं खेळणं वगैरे चालू झालं की पुन्हा आहे ते तसंच राहतं. पण सकाळी सकाळी व्यवस्थित असं क्लिनिंग वगैरे करून ठेवली की छान वाटतं, अगदी फ्रेश फील होतं. तर सकाळी उठल्यानंतर मी जेव्हा स्वयंपाक वगैरे करते तर जोपर्यंत भाज्या वगैरे होत आहेत तर तोपर्यंतच मी लगेच घरं वगैरे झाडून घेत असते, कारण की सकाळी सकाळी जर तुम्ही घरं वगैरे व्यवस्थित झाडून वगैरे घेतली तर असं म्हणतात की लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. तर त्याच्यामुळे अंथरूण वगैरे जर असेल तर त्या तसं दिसू नये, तर त्यामुळे मग मी उठल्यानंतर पहिले अंथरूण वगैरे व्यवस्थित सेट करून घेते आणि लगेचच घरं वगैरे झाडून घेते, जेणेकरून घरामध्ये फ्रेश फील व्हावं यासाठी मी हे करत असते. भलेही किती कामाचा मला लोड असला तरीसुद्धा मी पहिल्यांदा घरं वगैरे झाडून घेत असते. जीविका स्कूलला गेली की त्यानंतर माझं हे रुटीन असतं. तर आता तिची तब्येत बरी नव्हती तर मी तिला औषध वगैरे दिलेलं होतं आणि मग ती सोफ्यावरती बसलेली होती मोबाईलवरती गेम खेळत.
लहान मुलांना कितीसुद्धा तुम्ही सांगा मोबाईल घेऊ नका, तरीसुद्धा त्यांचं ते चालूच असतं, पाच मिनिट पाच मिनिट. तर आता तिने औषध वगैरे घेतलेलं होतं, नाश्ता वगैरे केलेला होता, तर त्याच्यामुळे मग आता ती इथेच बाहेरच हॉलमध्ये झोपलेली होती. आणि आता तिला स्कूलसुद्धा नव्हता आज, तर त्याच्यामुळे तिचा आराम चाललेला होता. आणि दुसरीकडे माझी कामेसुद्धा चालू होती. तर माझी कामे होत आहेत तोपर्यंत आईंनी देवपूजा वगैरे करून घेतलेली होती, कारण की आज अंगारकी चतुर्थी होती, तर त्यामुळे त्यांनी सकाळीच देवपूजा करून घेतली आज. आणि मला उपवास असला की खूप भूक लागते, म्हणजे उपवासाच्या दिवशी खूप जास्त भूक लागते, कारण की रोज नाश्ता करायची सवय असते आणि ज्या दिवशी उपवास असेल ना त्या दिवशी तर जास्तच भूक लागते. तर त्यासाठी मी इथे डाळिंबचा ज्यूस करून घेत होते. डाळिंब मी व्यवस्थित सोलून घेतलं आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये त्यामध्ये दूध ॲड करून मिक्सरमध्ये व्यवस्थित असं फिरवून घेतलं. आणि मग ज्यूस वगैरे पिऊन झाल्यानंतर इथे मी भाकरी करून घेत होते, कारण की जीविकाच्या आजोबांना सकाळची कंपल्सरी भाकरीच लागते. ते दुसरं चपाती किंवा दुसरा काही नाश्ता जर असेल तर ते नाही करत, कारण की त्यांना पहिल्यापासून भाकरीचीच सवय आहे. तर त्यासाठी मग मी इथे त्यांच्यासाठी भाकरी करून घेतली, कारण की आता त्यांचा यायचा सुद्धा टाईम झालेला होता नाश्त्याचा. तर त्याच्यामुळे मग गरमागरम बाजरीची भाकरी खायला सुद्धा खूप छान लागते. मग मी भाकरी वगैरे करून घेतली, त्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली आणि मग नंतर जो गॅस होता तर तो व्यवस्थित घासून पुसून घेतला. आणि किचन ओटा पण व्यवस्थित क्लीन करून घेतला ना की मग त्या किचनमध्ये आल्यानंतर सुद्धा बघा काम करायला एक वेगळीच एनर्जी येते असं मला तरी वाटतं. कारण की जर तुमचा किचन मेसी असेल किंवा घाण असेल ना तर तिथे तुम्ही जरी स्वयंपाक करायला गेला ना तरी असं फ्रेश वाटत नाही, उगाचच ते आपलं करायचं म्हणून करायचं असं मला वाटतं. त्याच्यामुळे किचन हे नेहमी आपलं क्लीनच असलं पाहिजे, भलेही कितीही काम असू द्या, कितीही कामाचा लोड असू द्या. आणि जर का तुम्हाला एकदा सवय लागली ना असं व्यवस्थित ओटा वगैरे क्लीन करायची की बघा तुम्हालाच नंतर ना मग ते पाहिल्यानंतर व्यवस्थित नाही वाटत आणि तुम्हीच ते परत परत क्लीन करत राहतात. तर किचन हा क्लीनच असला पाहिजे, जेणेकरून जर तिथे दुसरं कोणीतरी आलं तर त्यांनासुद्धा आल्यानंतर व्यवस्थित छान वाटलं पाहिजे आणि त्यांनासुद्धा आपल्या किचनमध्ये आपल्यासोबत का होईना पण थोडंफार काम करताना त्यांनासुद्धा छान वाटलं पाहिजे. तर आता इथे बघा दुपारचा टायमिंग झालेला होता हा बारा साडेबाराचा. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, जेणेकरून जे काही उपवासाचे जे काही पापड आहेत तर ते मला तळायचे होते, तर त्यासाठी मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आणि दुसरीकडे इथे मी शेंगदाण्याची आमटीसुद्धा करून घेतली, म्हणजे जे काही भाजलेले शेंगदाणे असतात ते, आणि त्यामध्ये थोड्याशा तिखट मिरच्या टाकल्या, व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर ना मग इथे पापड वगैरे व्यवस्थित मी तळून घेतले. साबुदाण्याचे पापड आहेत हे उपवासाचे. तर ज्या दिवशी उपवास असतो तर त्या दिवशी मी हे तळत असते, कारण की खूप छान लागतात. आणि जर तुम्ही शेंगदाण्याची आमटी आणि खिचडी जर खात असाल ना तर हे पापड खायला खूप सुंदर लागतात. आणि हे मम्मीने मला दिलेले होते, तर त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच हे पापड तळलेले होते, पण खायलासुद्धा खूप छान लागत होते. तर दुसरीकडे इथे बघा मी तेल तेल टाकून त्यामध्ये जे आपण मिक्सरला शेंगदाणे आणि ज्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या होत्या तर त्या मी यामध्ये ॲड केल्या आणि पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण की शेंगदाण्याची आमटी ही नंतर घट्ट होत जाते, आम्हाला सैलसरच आवडते. तर त्यानंतर मग मी सैलसर आमटी केली आणि त्यामध्ये मीठ ॲड करून घेतलं. तर त्याला एक उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करायचा. तर जोपर्यंत माझी आमटी झालेली होती तोपर्यंत इथे माझी खिचडीसुद्धा तयार होती आणि अगदी छान मऊ लुसलुशीत अशी खिचडी तयार आहे आपली खायला. आणि सगळेजणच वाट बघत होते की कधी खिचडी होती आणि आम्हाला ती खायला मिळतीये. तर दुसरीकडे माझी आमटीसुद्धा तयार होती. तर तुम्ही इथे बघू शकता इथे माझी उपवासाची थाळी तयार आहे. दही मी रात्रीच लावून ठेवलेलं होतं, कारण की दही सगळ्यांना आवडतं उपवासाच्या दिवशी आणि घरचं दही तर खूप छान लागतं. तर त्यासाठी बघा तुम्ही इथे हे ताट होतं उपवासाचं अंगारकी चतुर्थीनिमित्त. खरं तर मला साबुदाणा वडेच करायचे होते, पण सगळे म्हटले की नाही खिचडीच कर, बरेच दिवस झालं खिचडी खाल्लेली नाही. नाहीतर माझा प्लॅन होता की साबुदाणा वडे वगैरे करूयात, पण ठीक आहे, सगळ्यांना जे आवडतं ते तर सगळ्यांसाठी केलंच पाहिजे. आणि मग जेवण वगैरे आम्ही करून घेतलं आणि मग मी त्यानंतरनं व्यवस्थित ओटा असा परत एकदा क्लीन करून घेतला, कारण की तुम्ही म्हणताल की ताई पहिला तर मग होताच ना, मग तुम्हाला जर स्वयंपाक करायचा होता तर कशाला धुवायचा, पण मला ओटा क्लीन केल्याशिवाय स्वयंपाक करायला आवडत नाही. तर त्यासाठी मी तो आधी पण एकदा क्लीन केला आणि आता परत एकदा क्लीन करून ठेवला. आणि त्यानंतरनं मग जी काही आमची दुपारच्या जेवणाची भांडी वगैरे होती तर ती मी व्यवस्थित अशी घासून वगैरे घेतली, कारण की दुपारी जेवल्यानंतर बरेचदा काय होतं आपल्याला इच्छा होते आराम करण्याची, पण मला असं वाटतं की आधी सगळं क्लीन करून वगैरे तुम्ही झोपलात ना मग उठल्यानंतर तुम्हाला जास्त लोड येत नाही. कारण की बऱ्याचदा काय होतं आपण भांडी तशीच ठेवतो, आराम करतो आणि मग परत उठून कामाला सुरुवात करतो, पण तोपर्यंत काय होतं मग ते किचनमध्ये पसारा तसाच राहतो आणि मग जर एखादे पाहुणे वगैरे आले तर मग ते पूर्ण किचनमध्ये ती भांडी वगैरे बेसिकमध्ये असतात, मग ते व्यवस्थितसुद्धा नाही दिसत. तर त्याच्यासाठी नेहमी आधी भांडी वगैरे क्लीन करायची आणि त्यानंतर तुम्हाला जो काही आराम करायचा आहे तो करायचा, जेणेकरून उठल्यानंतर ना आपल्याला मग भांडी वगैरे घासायची आहेत किंवा सिंकमध्ये भांडी आहेत असा आपल्याला लोड राहत नाही. तर इथे मी आधी भांडी वगैरे क्लीन करून घेतली, कारण की मग आता जीविकाचा सुद्धा तिला मला झोपवायचं होतं, कारण की तिची तब्येत बरी नसल्यामुळे मी तिला औषध वगैरे दिलेलं होतं. आणि इथे ती मला जी काही भांडी वगैरे बाहेर तिला दिसत होती तिने खेळण्यासाठी घेतलेली, तर ती इथे मला आणून देत होती. आणि त्यानंतर मग मी सगळी भांडी व्यवस्थित धुवून वगैरे घेतली आणि परत एकदा ओटा क्लीन करून घेतला, जेणेकरून मग दुपारी मला सुद्धा थोडा वेळ मिळतो आराम करायला. आणि एक दोन ते तीन दिवस आम्ही बाहेरसुद्धा गेलेलो होतो, म्हणजे अक्कलकोटला, तुळजापूर आणि गाणगापूर असं आम्ही बाहेर गेलेलो होतो. तर त्याच्यामुळे मग दोन तीन दिवस मी काही व्हिडिओ एडिट वगैरे केलेले नव्हते. आणि तिकडचे व्हिडिओ एडिट करून टाकायचे म्हटलं तर बऱ्याचदा काय व्हायचं की मोबाईल हातामध्ये घेतला की माझ्या लक्षातच येत नव्हतं व्हिडिओ शूट करायचा आहे. तर चला असो, आता मी सगळं व्यवस्थित असं सेट करून घेतलं, किचन ओटा व्यवस्थित क्लीन करून घेतला. तर तुम्ही बघू शकता किती छान मी क्लीन करून घेतलेला आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.